वहिनी नवाळे मॅडम, त्यांच्यासोबत आलेले त्यांचे बंधू चिरंजीव सुस्न्यान, त्याचबरोबर त्यांचा नवाळे परिवार आणि त्यांचे आप्तेष्ट, व्यासपीठावरील अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आमचे सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर या ठिकाणी नवाळे सरांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले काही पालक मंडळी दोन्ही गावातील कुशेरी डोहाळे, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, हे असं दुर्मिळ दुर्मिळ गोष्ट असते आणि त्यांच्या भावनेमुळे एक थोडंसं वातावरण एक बदलले असं वाटायला लागलंय. सगळ्यांनाच कंठ दाटून आलाय की आज आपल्यात एक चांगले शिक्षक आज आजपासून आपल्या शाळेतून सेवानिवृत्त होत आहेत. मला वाटतंय सुरुवातीचा काळ जर बघितला, आज तुम्ही सगळे एकत्र बसताय, पण ज्यावेळेला शाळा आम्ही स्थापन केली त्यावेळेला तीन वर्ग तीन ठिकाणी बसायचे. एक मारुतीच्या हनुमान मंदिराचं जुनं मंदिर होतं, त्याच्या पाठीमागे एक वर्ग, मठामध्ये एक वर्ग, म्हणजे आता दत्त मंदिर आहे ते, आणि इकडं समाज मंदिर एक होतं तिथे एक वर्ग, आणि असे तीन ठिकाणी शाळा भरत होती, तीन ठिकाणी शिक्षकांची कसरत होत होती. आणि अशा पद्धतीनं आज आपण एका ठिकाणी तरी शिक्षण घेतोय, पण त्या काळची अठ्ठ्याऐंशी नव्वे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची परिस्थिती वेगळी होती. आणि मला वाटतंय समाजामध्ये काही माणसं वादळासारखी असतात, वादळ घेऊन येतात आणि काही वादळाला निभावून सुद्धा मागं सरकणारे सुद्धा असतात. अगदी नंदादीपा नंदादीपाप्रमाणे नवाळे सरांनी आपल्या या वादळांना नंदादीपासारखं शांत करायचं की त्यांच्या स्वभावामुळं त्यांनी ती भूमिका पार पडलेली असं काय म्हणा, अतिशय शांत आणि संयम असं एक शिक्षक आम्हाला या या ठिकाणी मिळालेलो. तुम्हाला पटणार नाही.